मित्रांनो, LaghanaNantarHoilchaPram या मालिकेच्या वीस जानेवारीच्या भागामध्ये आपण असा खूप सुंदर ट्विस्ट बघणार आहोत. आपण या सिरियलमध्ये बघणार आहोत की Kavyaचा कहर हा रम्यावर कसा बरसणार आहे. रम्याने असं केलं काय आहे ज्यामुळे Kavya इतकी तिच्यावर रागवली आहे. आधीच्या भागामध्ये आपण पाहिलं की पार्थ हा बेस्ट ट्वेंटीमध्ये आलेला आहे आणि त्याचं सर्व श्रेय हे Kavyaच्या बोक्याला गेलेलं आहे. त्यामुळे मात्र Ramya आणि वसुंधरा Kavyaच्या त्या टॉय बोक्यावर फार चिडलेल्या असतात. त्या असं ठरवतात की याचा मात्र आता निकाल लावलाच पाहिजे, म्हणून Ramya आणि वसुंधरा त्या बोक्याला म्हणजेच टॉय बोक्याला घेऊन जातात आणि त्याला कात्रीने कट करतात, त्याला फाडतात. इकडे मात्र Kavya पूर्ण घरामध्ये तिच्या त्या बोक्याला शोधत असते, परंतु तिला तो सापडत नसतो. ती खूप परेशान होते आणि आवाज देत असते ती त्या बोक्याला. हे ऐकून तिथे पार्थ आणि मानिनी काकू येतात. त्या Kavyaला विचारतात की Kavya, काय झालं आहे? Kavya म्हणते की माझा बोका मला सापडत नाहीये. असं ऐकल्यानंतर ते दोघेसुद्धा तिच्यासोबत त्याला पूर्ण घरामध्ये शोधतात, परंतु तो कुठेच दिसत नसतो. मानिनी काकू Kavyaला समजावत असतात की सापडेल तो, कुठेच गेला नसेल. पार्थ आणि मानिनी काकू हे दोघे जण Kavyaला समजावत असतात. इतक्यात वरून टेडीचं फर खाली पडतं, त्यामुळे या तिघांचं लक्ष वर जातं. वर Ramya आणि वसुंधरा हसत असतात, कारण खाली Kavyaचा जीव हा वरी खाली होत असतो, कारण तिचा तो बोक्या तिला सापडत नसतो. रम्याच्या हातामध्ये कात्री पाहून Kavyaला समजतं की हिनंच आपला बोका हा कट केला आहे. हे पाहून मात्र Kavya ही रम्यावर फार चिडते आणि आता तिचा कहर हा रम्यावर होणार आहे हे आपल्याला दिसून येतं. Kavya ही रम्यावर इतकी चिडलेली असते की ती रम्याच्या नावाने खूप मोठ्याने ओरडते. पार्थ आणि मानिनी काकू यांना सुद्धा खूप वाईट वाटतं Kavyaची अशी अवस्था पाहून. मित्रांनो, झालेल्या या गोष्टीमुळे पूर्ण घर हे Ramya आणि वसुंधरावर फार चिडलेलं असतं. आता पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की रम्याला याची काय शिक्षा मिळते. इकडे मोहितेंच्या घरी मात्र जीवानी Nandini ची पहिली संक्रांत असल्यामुळे जवळच्याच काही लेडीजला हळदी कुंकवासाठी बोलवलेलं असतं. या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की जीवानी Nandini साठी वाण म्हणून काय आणलेलं आहे, हे मात्र सरप्राईजच आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करून ऑलला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आलेले नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील.